तर कृपया करून इथून रॉंग साईडने जाऊ नये. स्वतःच्या जीवाशी तर खेळ होतोच होतो, दुसऱ्यांच्या जीवाशी देखील खेळ होतो. इथून जो छोटा रस्ता इथनं जात असताना दोन्ही साईडनी समोरनं जर आपण सुसाट चाललो, आपला वन वे आपल्यामध्ये सुसाट चाललो, अचानक दोन साईडनी दोन गाड्या रॉंग साईडने येत असतील, एक डावीला एक उजवीला, तर आपले काय हालत होईल याचा अंदाज बांधणं देखील खूप कठीण आहे. इथून दिवसभरात अनेक गाड्या रॉंग साईडने जातात, अनेक गाड्या. या अगोदर मी अनेक व्हिडिओ देखील बनवले असतील आपले, ज्यावर असं दाखवलं होतं की इथून कित्येक गाड्या रॉंग साईडने जातात. तुम्ही पाहू शकता मी कुठे आहे ते. चला तुम्हाला मी दाखवतो एक्झॅक्टली मी कुठे आहे ते. हा, या ठिकाणचा व्हिडिओ बनवण्यामागचे कारण असं आहे की तुम्ही पाहू शकता पूर्ण मोठा रस्ता आहे आणि इथे लिहिलं नागपूर नाशिक 500 मीटर अंतरावर, असं म्हणजे ओला ना नागपूरसाठी. इथनं देखील एक फोर व्हीलर रॉंग साईडने गेलेली आहे. रॉंग यासाठी मी इथे आलो आहे की हा जो रस्ता आहे हा वन वे, ठीक आहे, हा वन वे यासाठी आहे की नागपूरवरून जेव्हा आपण येतो amane interchange तेव्हा गाड्या या रस्त्याने येतात. परंतु जे लोक रॉंग साईड जातात त्यांना समजावा म्हणून हा व्हिडिओ करत आहे. आत्ताच्या कडे जरी कोण दिसत नसलं तरी दिवसभरात इथं अनेक गाड्या रॉंग साईडने जातात, जे चुकीचं आहे, कारण हा सिंगल रस्ता आहे. आणि पुढे मी हे व्हिडिओ करण्यामागचं कारण मी सांगतो. या ठिकाणी बाजूला वेअरहाऊस आहे, ज्या ठिकाणी मी कामाला वेअरहाऊसला आणि जस्ट लागूनच आहे माझा वेअरहाऊस, त्यामुळे मला या रस्त्यावरच्या येणाऱ्या सर्व गाड्या दिसत असतात. आणि काल गोष्ट अशी घडली की मी समोर बघतो इतका लहान रस्ता आहे, दोन गाड्या म्हणजे रॉंग साईडने चालल्या दोन्ही गाड्या, एक ट्रक होता आणि एक अजून गाडी होती कुठली, तर त्या दोन्ही गाड्या इथनं चालल्या होत्या. तुम्ही हा रस्ता बघा किती लहान आहे, अरुंद आहे. पुढे जाऊन तो मोठा होतो रस्ता, परंतु इथून जो छोटा रस्ता इथनं जात असताना दोन्ही साईडनी समोरनं जर आपण सुसाट चाललो, आपला वन वे आपल्यामध्ये सुसाट चाललो, अचानक दोन साईडनी दोन गाड्या रॉंग साईडने येत असतील, एक डावीला एक उजवीला, तर आपले काय हालत होईल याचा अंदाज बांधणं देखील खूप कठीण आहे. काल तशीच घटना तिथे घडली, खूप अवघड परिस्थिती निर्माण झाली. तो जो मुख्य रस्त्याने गाडी येत होती ते गाडीवाले खूप घाबरले, कारण अचानक समोर दोन्ही बाजूने दोन मोठ्या मोठ्या गाड्या आल्या, आता काय करावं त्यांना कळेनासं झालं. तर कृपया इथनं कुणी रॉंग साईड मारू नये, इथे यू टर्नचा बोर्ड घेऊ नये असं देखील लावलेलं आहे, कारण बहुतांश लोक जे इकडून येतात कल्याणवाले जे शॉर्टकटवर मारतात, भरपूर रस्ते इथनं आजूबाजून अधूनमधून घुसायला या रस्त्याचा वापर करायला, त्यामुळे इथे लिहिला नो यू टर्न वगैरे. आणि हा जो मार्ग या नागपूरच्या दिशेने जाणारा, नागपूरसाठी जाणारा मार्ग आहे. हा जो या वडपेची टेकडी वडपेला जाणारा मार्ग आहे. तुम्ही पाहू शकता इथे लिहिलेलं आहे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृध्दी महामार्ग प्रवास केल्याबद्दल धन्यवाद. म्हणजे इथे आपला प्रवास संपला समृद्धी महामार्गावरचा. आज समृद्धी महामार्गावरनं आमने इंटरचेंजवरनं उतरून सरळ आपल्या मुंबईच्या दिशेने जाणारा मार्ग आहे. तर इथून दिवसभरात अनेक गाड्या रॉंग साईडने जातात, अनेक गाड्या. या अगोदर मी अनेक व्हिडिओ देखील बनवले असतील आपले, ज्यावर असं दाखवलं होतं की इथून कित्येक गाड्या रॉंग साईडने जातात.
टू व्हीलर जातात, चार चाकी जातात, ट्रक, टेम्पो, बसेस. हे बघा ही गाडी कशी फिरून येते बघा, बसेस वगैरे अशा सर्व गाड्या इथनं म्हणजे रॉंग साईडने जात असतात. तर त्यांनी जाऊ नये त्यासाठी आज स्पेशली एक मी व्हिडिओ करत आहे. कारण कसं आहे की रॉंग साईडने गेल्यास खूप तकलीफ होते. मी योगेश आत्मा आंबावले नेहमीच वेळेला अपडेट देत असतो, त्यामुळे आज देखील आलो सांगायला की कृपया करून अशा रॉंग साईड जाऊ नका. आता तुम्ही माझ्या मागणं गाडी बघितली असेल कशी गेली ती, ती गाडी देखील amane interchange इथनं आलेली आणि इथनं युटर्न घेऊन असं दाखवलं तरी तिथनं युटर्न घेऊन निघून गेलेली आहे. तर कृपया करून इथून रॉंग साईडने जाऊ नये. स्वतःच्या जीवाशी तर खेळ होतोच होतो, दुसऱ्यांच्या जीवाशी देखील खेळ होतो. आणि काय चुकून एखादी अघटित घटना घडली तर त्यास जबाबदार कोण राहील, जिम्मेदार कोण राहील? कारण यांनी तर पूर्ण जे बोर्ड्स वगैरे ते व्यवस्थित लावलेले बाबा, कुठून जाऊ नये कुठून येऊ नये, परंतु रॉंग साईड मारणे रॉंग साईड मारतातच. आत्ताच्या घडीला साधारण 9:30 वाजले असेल, कोण दिसत नसेल. या बघा अशा गाड्या देखील येतात. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा सांगायचा गोष्ट म्हणजे हा जो रस्ता इतका मोठा लांबलचक, हा जो आहे jnpt vadodara महामार्ग आहे, दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे. आणि याचा सध्या आपल्याला एक्सेस भेटत आहे ते नागपूरच्या दिशेने जाण्याकरता, नागपूरहून जाण्याकरता समृध्दी महामार्ग आहे. कारण समृध्दी महामार्ग इथून अर्धा किलोमीटर अंतरावर वळण आहे, तिथनं समृध्दी महामार्ग सुरू होतो. आणि हा दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेचा जो सब इंटरचेंज आहे पुढे कुकसे जो बनण्याचा तो सब इंटरचेंज आहे कुकसेचा. कारण आपण जेव्हा इथनं आपला रस्ता संपतो जेव्हा समृद्धी महामार्गाचा, तेव्हा पुढे कुकसे इंटरचेंजवरून आपल्या वळण घेऊन साईधारा इंटरचेंजला उतरून मग मुंबईच्या दिशेने जावे लागणार आहे जेव्हा हे तयार होईल तेव्हा. आता इकडे 2 मिनटं आपण पोहोचतो, आता इकडे आपण 2 मिनिटात वडपेला पोहोचतो, परंतु जेव्हा पूर्ण काम पूर्ण होतील कुकसे इंटरचेंज, साईधारा इंटरचेंज, त्यावेळेस मात्र हा खूप मोठा फेरा घ्यावा लागणार आहे. हा जो मुख्य मुद्दा आहे तो रॉंग साईड ड्राईव्हचा. हा रस्ता तुम्ही पाहू शकता किती लहान आहे आणि या रस्त्यावरनं दिवसभर अनेक रॉंग साईड गाड्या जात असतात. मी माझ्या अनेक व्हिडिओजमध्ये दाखवले, माझ्या शॉर्ट्स व्हिडिओजमध्ये देखील दाखवलेले, बायकर्स रॉंग साईड जातात, फोर व्हीलर्स रॉंग साईड जातात, त्यानंतर ट्रक, टेम्पो आणि मागे तर दोनदा दोन मोठे मोठे कंटेनर 24 20 40 फीट कंटेनर देखील ना रॉंग साईडने गेलेले. पण नशीब की त्यांना म्हणजे इथून साधारणतः 500 मीटर अंतरावर गेलो, त्यांच्या लक्षात आलं होतं की ते चुकीच्या मार्गाने चाललेत, म्हणून त्यांचे कंटेनर त्यांनी मग रिव्हर्स गिअर टाकून मागे आणलेले, असं मी पाहिलेलं होतं. त्यामुळे कृपया करून कोणी रॉंग साईड मारू नये, कारण इतरांच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो. काचा एक छोटासा व्हिडिओसाठी मी इथपर्यंत आलेलो आहे आणि तुम्हाला सांगत आहे, कृपया लक्ष ठेवा, रॉंग साईड मारू नये. हा नागपूरच्या दिशेने साठी जाणारा मार्ग आहे. 500 मीटर अंतरावर नाशिकसाठी वळण दिलेलं आहे आणि ह्या तिकडून येणारा मार्ग आहे. हा म्हणजे मार्ग आहे जो पनवेलहून पनवेलचा जो बोगदा आहे, बदलापूर पनवेलचा टनेल, त्या पनवेलवरनं येणारा हा मार्ग आहे जो इथून आपल्याला सरळ गुजरात दिल्लीच्या दिशेने घेऊन जाणारा मार्ग आहे. आणि बाजूला जो आहे तो दिल्ली गुजरातून येऊन आपल्याला सरळ बदलापूर पनवेलच्या दिशेने घेऊन जाणारा मार्ग आहे. फक्त इथून अर्धा किलोमीटर अंतरावरनं समृद्धी महामार्गातील वळण आहे, इतकंच काय तो फरक आहे. आणि मुख्य समृद्धी महामार्गातील वळण जे आहे ते साईधारा इंटरचेंज, कुकसे इंटरचेंज इथनं असेल. खास आपल्यासाठी आपले मराठी व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनलवर पहिल्यांदा आला असल्यास सबस्क्राईब करावे. खास आपल्यासाठी नेहमीच अनेक वेगवेगळे व्हिडिओज घेऊन असतो. आत्ताच्या घडीला सध्या इतकंच. तुम्ही बोला तर रॉंग साईड इथनं जातात, त्यांचे व्हिडिओज बनवायला पण एकही रॉंग साईड आलेला नाही. आता सकाळची वेळ आहे आणि माझ्या अंदाजे 9:30 वाजून घेत, त्यामुळे कोणीच नाही आहे. अदरवाईज अनेक गाड्या इथनं रॉंग साईड जात असतात. मी जसं की बोललो, इथे बाजूला वेअरहाऊसला मी कामाला आणि मी सहज बाहेर नजर गेली असता मला तसे दिसतात रॉंग साईड जाणारे, म्हणून मी हा व्हिडिओ करत आहे. असो, आजचा व्हिडिओ इथेच संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.